हॅलो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजपर्यंत मी तुम्हाला बहुत कथा आणि प्राण्यांची खूप गोष्ट सांगितली आहे. मी हरिपरीची गोष्ट सांगितली आहे, प्राण्यांची भरपूर गोष्टी सांगितल्या आहे आणि ते तुम्हाला खूप आवडलं आहे. पण मी विचार केला की आता आपण प्राण्यांची माहिती सांगू. तर काही जंगली प्राणी असतात, काही पाळीव प्राणी असतात. पाळीव प्राणी म्हणजे गाय, म्हैस. तर मग हे सगळे झाले पाळीव प्राणी. आणि जंगली प्राणी म्हणजे वाघ, सिंह, चित्ता. त्याच्यातलं आपण चित्त्याची माहिती बघू. हे चित्ता कसा फास्ट धावू शकतो आणि तो खूप चांगला स्विमिंग पण करू शकतो. जर काय कोणतं शिकार पाण्यामध्ये असेल तर तो स्विमिंग करून पण शिकार करू शकतो. काही जणांना वाटतं की आपण झाडावर चढून पण वाचू शकतो, तर वाचू शकतो का? नाही. तर मग तो झाडावर इझिली चढू शकतो आणि तिथे चढून पण शिकार करू शकतो. आणि त्याला एकटाच राहायला आवडतं. तो त्यांचे ग्रुपमध्ये राहत नाही, तो एकटाच राहतो. तर मग आणि हा पहाडी आपल्याला दिसतो. आणि मग त्याची एक तासची स्पीड असते 60, तर तो 60 एक मिनिटाने फास्ट धावू शकतो. आणि हा जंगली प्राणी असल्यामुळे तो शिकारासाठी बसून राहतो. तर मग छोट्या प्राण्यांना कळत नाही की आता शिकार करेल आणि तो शिकार करून घेतो. कारण हे सगळे जंगली प्राणी असतात. जंगली प्राणी शिकारच करत असतात ना. हॅलो, तुम्हाला माहिती आहे का, चित्त्याला बिग कॅट पण म्हणतात. त्याचा रंग पिवळा असतो आणि त्याच्या अंगाला जो थेंब असतो त्यांचा रंग असतो काळा. तर मग चित्ता एका तासात 60 किलोमीटरने पण धावू शकतो. तो स्विमिंग पण करू शकतो. थंड प्रदेशमध्ये जो चित्ता दिसतात ते फिके पिवळे रंगाचे असतात आणि त्यांच्या शरीराला तर काळे थेंब असतात. नवीन माहितीसाठी आणि नवीन गोष्टींसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.